छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे 17व्या शतकातील इतिहासाचे नायक होते. असामान्य असे महान राज्यकर्ते व युगपुरुष होते, यात तीळमात्र शंका नाही. सर्वसामान्य जनतेच्या मनावर राज्य करणाऱ्या या जनतेच्या राजाच्या इतिहासामध्ये भेसळ करून या महान राजाला जाती, धर्म आणि प्रदेशाच्या लहानशा चौकटीत मर्यादित करून ठेवण्याचे पाप काही संकुचित विचाराचे लोक वाईट हेतूने करण्याचा प्रयत्न करताना आजही आढळून येतात. अगदी काल परवाच कोणी राहुल सोलापूरकर नावाचा म्हणे कोणी अभिनेता आहे, तो महाराजांविषयी अपमानजनक बरळला. अशा षडयंत्र करणाऱ्या पाताळयंत्री लोकांपासून आपण सावध राहिले पाहिजे. त्यासाठी आपल्याला खरा इतिहास माहिती असणे आवश्यक आहे. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला. या घटनेला हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा स्वरूपात रंगवण्याचा प्रयत्न आजही काही लोक करीत असतात, पण ते पूर्णतः असत्य आहे. अफजल खानाचा वध झाला त्यावेळी अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी हा त्याच्यासोबत होता आणि तो ब्राह्मण होता. तसेच त्यावेळी शिवाजी महाराजांचा वकील काझी हैदर हा महाराजांबरोबर होता आणि तो धर्माने मुसलमान होता. यावरून ही घटना हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी होती असे म्हणणे चुकीचे आहे हे समजते. छत्रपती शिवाजी महाराज हे धार्मिक होते, परंतु त्यांनी आपल्या स्वराज्यात धर्माचे अवडंबर माजू दिले नाही. त्यांनी धार्मिक कार्यात हस्तक्षेप केला नाही. तसेच त्यांनी धार्मिक कार्याला प्रोत्साहनही दिले नाही. सर्व धर्मांना त्यांनी समान वागणूक दिली. त्यांनी अनेक देवळांना आणि मशिदींना सुद्धा मदत केली. त्यांनी कधीही राज्यकारभारामध्ये पुरोहित, पुजारी, साधू, मुल्ला किंवा मौलवींना ढवळाढवळ करू दिली नाही. आपल्या सैन्यामध्ये जाती धर्माचा भेदभाव न ठेवता सर्वसमावेशक असे सैन्य त्यांनी उभारले.
तानाजी मालुसरे, मदारी मेहतर, दौलत खान, जीवा महाला, इब्राहिम खान, बाजीप्रभू देशपांडे, शिवा न्हावी, सिद्दी हिलाल इत्यादी सर्व जाती धर्माचे जीवाची पर्वा न करता स्वराज्यासाठी लढणारे महाराजांचे साथीदार होते. म्हणूनच महाराजांना बहुजन प्रतिपालक असे सुद्धा म्हणतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.